बाळीवेस परिसरातील ओंकार फायनान्सचे भागीदार हे ठेवीदारांच्या रकमा घेऊन पळून गेल्यानं कोट्यवधी रुपयांचा घोटाळा झाल्याचं समोर आलंय.
काटगावकर फायनान्स घोटाळा अजून ताजाच असताना सोलापुरात आणखीन एक फायनान्स कंपनीनं ठेवीदारांच्या करोडो रुपयांच्या रकमेला चुना लावत पोबारा केल्यानं बाळीवेस परिसरात खळबळ उडाली आहे. एखादी बोगस फायनान्स कंपनी काढायची, आपल्याच विश्वासातील माणसांच्या माध्यमातून कंपनीबद्दल विश्वासार्हता वाढवायची, ठेवीदारांचा विश्वास संपादन करायचा आणि कोट्यवधी रुपयांची माया गोळा करून पोबारा करायचा, याच युक्तीचा वापर करत बाळीवेस परिसरातील ओंकार फायनान्सच्या भागीदारांनी ठेवीदारांच्या कोट्यवधी रुपयांच्या रकमेला चुना लावत पोबारा केला असून यामुळं शेकडो ठेवीदारांमध्ये खळबळ उडाली आहे. बाळीवेस परिसरात ओमप्रकाश रावतमल दायमा, अभिजित ओमप्रकाश दायमा, श्रीमती किशोरी ओमप्रकाश दायमा, सुषमा शिवराम हसापुरे यांनी ओंकार फायनान्स नावानं कंपनी सुरू करून ठेवीदारांचा विश्वास संपादन केला. फक्त नावालाच ओंकार फायनान्स ही संस्था होती, परंतु प्रत्यक्षात व्यवहार मात्र महालिंगेश्वर प्रसन्न नावानंच केला जात होता. कुठल्याही प्रकारचं अधिकृत रजिस्ट्रेशन नसतानाही ही कंपनी करोडो रुपयांची पिग्मी गोळा करत होती, ठेवी स्वीकारत होती, तसंच अनधिकृतरित्या पैसे गोळा करत होती. ठेवीदारांना फक्त महालिंगेश्वर प्रसन्न नावाची ठेवीच्या रकमेची पावती दिली जात होती. या फायनान्स कंपनीचे कधीही ऑडिट झालं नसल्याचा धक्कादायक प्रकार हा समोर आलाय. यामध्ये चार चाकी गाडीवर लसूण विकणाऱ्या गरिबापासून दायमा परिवाराच्या आप्त स्वकीयांचेही लाखो रुपये बुडाल्याचं समोर आलंय. कंपनी बंद पडली तरी पिग्मी आणि ठेवी स्वीकारल्या जात होत्या, म्हणजे कायद्याच्या भीतीपासून कोसो दूर असल्याचं द्योतक म्हणावं लागेल. पै पै करून जमा झालेला पैसा असा अचानक बुडल्याचं लक्षात येताच अनेकांनी आपल्या भावना अतिशय उद्विग्न स्वरात IN SOLAPUR NEWSच्या कॅमेऱ्यासमोर व्यक्त केल्या.
मी दोन हजार सोळामध्ये पाच लाख रुपये ओंकार फायनान्समध्ये इन्व्हेस्टमेंट केलेलं आहे तीन वर्षासाठी म्हणून. त्याच्यानंतर पंधरा जानेवारीला मी साडेसहा लाख रुपये इन्व्हेस्टमेंट केलेलं आहे महालिंगेश्वर फायनान्समधून, फक्त तीन महिन्यासाठी केलो. दर महिन्याला आम्हाला रेग्युलरली पंधरा टक्केप्रमाणे आम्हाला इंटरेस्ट मिळत होता. पंधरा मार्चला पण आम्हाला संपूर्ण इंटरेस्ट मिळालेला आहे. पंधरा एप्रिलला मी आलो इंटरेस्ट घ्यायला, त्यावेळेला फक्त वर्कर होते. त्यांनी म्हणले की साहेब देवाला गेलेले आहेत राजस्थानला, एक दोन दिवसांना येतील म्हणले.
मुलाच्या नावावर आमचे साडेपाच लाख रुपये एफ डी आहे, एक चोपन्न पंचावन्न हजार रुपये पिग्मी आहे, अजून बीशी एक तीन बीशी आहेत दोन दोन लाखाच्या. ती आम्हाला परवा दिवशी जेव्हा कळालं की दायमा पळून गेला तेव्हापासून आमचं झोप उडाली. त्यामुळे परवा दिवशी कळालं, मग आम्ही काय म्हणलं की दुसरे पिग्मी एजंट म्हणले की आले तिन्ही दोन दिवसात सापडतील, तीन दिवसात सापडतील, त्यामुळे आम्ही
माझे साडेतीन लाख रुपये माझी रक्कम आहे, माझ्याकडे सगळं कागदपत्रे माझ्याकडे सगळं आहे.
इतकी रक्कम बुडाली आहे त्यामुळे तुमची अवस्था कशी झाली आहे?
माझी अवस्था म्हणजे काय पूर्ण बेकार झाली. मी गाडी धंदा करतो, माझ्या गाडीत चार रोज बसून आहे. मी रोज येऊन बसतो, सकाळी सकाळी सातला येऊन बसतो, संध्याकाळी बसतो इथं मी. संध्याकाळी सात वाजता सगळे गेल्यानंतर मी इथून जातो. मी
सध्या तरी कुलूपच आहे त्याच फायनान्सला.
आमची कंडिशन अशी आहे की माझ्या भाचीचं लग्न आहे तेवीस एप्रिलला, तर त्या ह्याच्यासाठीच आम्ही पैसे ठेवलेले होते, विशी ठेवलेली होती.
हां.
मग त्यासाठी आता आम्हाला एवढी खूप अडचण आली की चार दिवसावर लग्न आले.
व्यापार कर को पैसे वहाँ थोड़ा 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 कर को नौ लाख रुपए जमा करा और थोड़े मांगे नहीं गए तो भाग गए लोग. मेरी औरत बीमार पड़ी है, मेरे बच्चा दिमाग खराब है, सब ऐसा है. मैं कुछ नहीं मेरे पास, दस पैसे नहीं मेरे पास, मैं खा नहीं सकता. ऐसे गाड़ी पर क्या कमाऊँ मैं? मेरे टोटल पैसे नौ, मैं नंगा हो बैठे ले, मेरे बच्चा तो क्या खिलाऊँ मैं? और मेरे बीवी बच्चे घर में हैं और बहुत तकलीफ में है आज मैं.
या गुन्ह्याविरुद्ध ठेवीदारांनी फौजदार चावडी पोलीस ठाण्यात फिर्याद दाखल केली आहे. या घोटाळ्याची पायमुळं बरीच खोल रुजली असून त्याचा वृत्तांत पुढील भागात आपण देत आहोत. या प्रकरणातील तक्रारदारांनी आपल्या ठेवीच्या कागदपत्रांच्या झेरॉक्स प्रतींसह फौजदार चावडी पोलीस ठाण्यात तक्रार दाखल करण्याचं आवाहन पोलिसांच्या वतीनं आता करण्यात आलंय.